Ram Ram, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. आजचा विषय थोडा गमतीशीर. बघा ना, काही कष्ट करायचे नाहीत, विनायास एखादं मोठं पद मिळतं, पण दुसरं गरीबाचं कुणी लेकरू नगरसेवक म्हणून बिनविरोध आलं तर यांच्या पोटात दुखायला सुरुवात होते. मला सांगा, आपण जन्मलात की या पक्षात नेते म्हणून झालात? आपण कोणची निवडणूक लढवली होती? तुमच्या विरुद्ध कोण उभा होतं? पण नाही, त्या परिवारात जन्माला तुम्ही नेते झालात, मग तुम्हाला बौद्धिक क्षमता काय, कार्यक्षमता काय, काही याचा विचार केला जात नाही. काही दिवसापूर्वी दोन युवराज एकत्र आले आणि त्यांनी मुंबईसाठी आम्ही काय करणार आहोत याचं एक प्रात्यक्षिक दाखवायला सुरुवात केली आणि मध्येच एक युवराज ब्लँक झाले. त्यांना आठवच ना आपण काय बोललो पाहिजे. गंभीर विषय. अशा नेत्यांच्या हातात आपण मुंबई द्यायची का? हा फार मोठा मुद्दा. यांचे पिताश्री श्री Raj Thackeray अत्यंत तर्कशुद्ध बोलणारे अशी त्यांची आजपर्यंत ख्याती होती, पण सततच्या पराभवामुळे त्यांची ही सगळी क्षमता हळूहळू लोप पावत चालली आहे. त्यांनी एका मोठ्या मराठी चॅनलला बोलताना असं सांगितलं की सरकार नव्या मुंबईतील जे विमानतळ आहे ते पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्यानंतर जुन्या मुंबईतील ह्या विमानतळाची जागा विकून पैसे उभा करते. किती गंभीर विधान आहे. म्हणजे सरकार हे जमीन विकेल असं म्हणून लोकांच्या मनात सरकारविषयी संभ्रम तयार करायचा, रोष तयार करायचा. मी Raj Thackeray एक प्रश्न विचारतो की सांताक्रूझ एअरपोर्ट बंद होऊन किती वर्ष झाली? आता तिथं छोटी विमानं किंवा हेलिकॉप्टर वगैरे उतरतात. सरकारने ती जागा विकली का? तिथं बिल्डिंग उभा राहिल्या का? मग का आपण असं अफवा पसरताय? कदाचित आपण बिल्डर असल्यामुळे आपण आपल्या सुगीसाठी संधी तर शोधत नाही. आणि तुमचे चिरंजीव माननीय अमितजी, त्यांनी ते असं विधान केलं की जे विधान हुकुमशाही सुद्धा कोणी करू शकत नाही. त्यांनी सांगितलं की Raj Thackeray ला मुख्यमंत्री करा. आता खरं म्हणजे हा प्रश्न थोडा गंभीरच आहे, कारण अमितजी म्हणतात Raj Thackeray ला मुख्यमंत्री करा, आदित्य म्हणतात माझे वडील उद्धवजीला मुख्यमंत्री करा. मुख्यमंत्री पद एक, म्हणजे एका खुर्चीवर दोघं बसणार का? किती वेळ बसणार, किती दिवस बसणार, कोण दिवसा बसणार, कोण रात्री बसणार, हे सगळे प्रश्न आहेत. पण अमितजी काय म्हणले? अमितजीने हे सांगितलं की जे मुंबईची लोकसंख्या वाढली, जे परप्रांतीय इथे येतात, हे मला मान्य आहे की मुंबईची लोकसंख्या आता खूप वाढली, आता दुसऱ्या लोकांना यात सामावून घेण्याची क्षमता राहिली नाही.
हा प्रश्न एकटा मुंबईचा नाही, हा प्रश्न दिल्लीचा सुद्धा आहे, प्रश्न कलकत्त्याचा आहे, जगातल्या मोठमोठ्या शहराचे हे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्याचे मार्ग सुद्धा खूप वेगळे आहेत. पण आता हे युवराज आहेत, हे बोलून गेले, एक दिवस Raj Thackeray ला मुख्यमंत्री करा, बाहेरून येणाऱ्या रेल्वे आम्ही मुंबईत थांबूच देणार नाहीत, इथे येऊच देणार नाही. अहो अमितजी, प्रत्यक्ष हिटलर जरी आज हयात असले असते ते करू शकले नसते. या देशाच्या घटनेनं, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेने या देशाच्या नागरिकाला कुठेही विहार करण्याचं स्वातंत्र्य आहे. ते स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेऊ शकत नाहीत. पण तुम्ही त्याच्यावरच घाला घालतात की आम्ही मुंबईत उतरूच देणार नाहीत. मुंबईची वाढती लोकसंख्या हा जो भीषण प्रश्न आहे ते सोडवण्याचे अनेक मार्ग आहेत, हा मार्ग नाही आहे. पण आपण ठरले युवराज, आपण काही बोलू शकता आणि लोक ऐकू शकते. अशा लोकांच्या ताब्यात आपण महाराष्ट्र देणार आहोत का? मला सांगा, जर तुम्ही मुंबईमध्ये बाहेरून येणाऱ्या रेल्वे जर रोखल्या तर महाराष्ट्राच्या बाहेर राहणाऱ्या मराठी माणसाचं काय? या प्रश्नाचा आपण विचार केलाय? हा मराठी माणूस तेलंगणात राहतो, हा मराठी माणूस आंध्रात राहतो, हा मराठी माणूस कर्नाटकमध्ये राहतो, हा मराठी माणूस मध्य प्रदेशमध्ये राहतो, मग गुजरातमध्ये राहतो, राजस्थानमध्ये राहतो, उत्तर प्रदेशात राहतो. यांनी काय केलं पाहिजे? तिथं ती पिढ्यानपिढी राहतात, त्यांनी व्यवसाय तिथं जमवलेले आहेत, त्या सगळ्यावर संकट येणार नाही का? मुंबईच्या लोकसंख्येवर बाहेरून येऊ देणाऱ्या रेल्वे बंद करणे हे उत्तर नाही आहे. पण आपला अभ्यासच नाही आहे. आपण तर आपल्याला तर नेता करताना कुणाचं मत विचारात घेतलं नाही, कुणाचा विरोध सोडा, सर्वसंमती सुद्धा घेतली नाही. तुम्ही नेते झालात, एवढं मोठं पद तुमच्या हातात आलं. म्हणून मला असं वाटतं की आपण अजून अभ्यास केला पाहिजे. अशी वक्तव्य करण्याच्या अगोदर आपण किमान चार लोकांची मतं तरी जाणून घ्यायला पाहिजे. पण काय करणार, ठाकरे आहात, आपण बोललं म्हणजे महाराष्ट्र ऐकतो असा आपला गैरसमज आहे. या गैरसमजातून आपण जेवढ्या लवकर बाहेर पडाल तेवढं बरं. धन्यवाद.